सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपला परिचय?
राजकुमार त्र्यंबकराव भुशेट्टे.
गाव?
राहणार तेलगाव.
तालुका, जिल्हा?
तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
बरं सर.
महाराष्ट्र.
ओके. तर मी आत्ता आपल्या ह्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे. त्याच्यामध्ये तुमची आंतरपीक तूर पण लावलेली आहे, मध्ये आत्ता बघितलं तर आंब्याची लागवड आहे, पेरू पण आहे. तर या संदर्भात थोडीशी मला माहिती पाहिजे की आंतरपीक आणि हे तुम्ही जे केलेला नवीन प्रयोग हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. तर सांगा.
सर, एक आहे, मला आंबा लागवड करायची होती. आणि त्याच्यामध्ये आम्ही शोध घेतला की कोण आंबा लागवड करेल, इनसेतू पद्धतीने आंबा लागवड करायची, घन पद्धतीने. त्याच्यामध्ये दत्तापुरे म्हणून एक तो बिझनेस करतो, म्हणजे लावण्याचंच करतो तो काम.
ओके, नर्सरीचं काम करतो.
त्यांच्या नर्सरीचं काम करतो.
ओके.
त्यांच्याकडे ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने दिलेलं आहे.
हो.
जवळपास 350 रुपये प्रति रोपटं त्यांना 5 वर्षासाठी आपणाला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे की फळ येजोपर्यंत, फळ येऊन त्यांनी मार्केट करून द्यावं आणि त्यानंतर त्यांचं कॉन्ट्रॅक्ट संपत आहे.
बरं. ओके. बरं.
तर वार्षिक 30% पहिल्या, पुन्हा 30%, पुन्हा 30% आणि चौथ्या वर्षी 10%. तर अमाऊंट पेड करायची.
ती अमाऊंट पेड करायची त्यांना. बरं. सगळे झाडं किती मग ते प्लांट तुम्ही लावलेत आता?
प्रति 750 रोपटे आहेत 4 बाय 15वरती.
बरं, म्हणजे हे दोन रोपातलं अंतर 4 आहे आणि दोन ओळीतलं अंतर जे आहे
4. दोन ओळीतलं 15 फूट.
हे 15 आहे, इथून तिथपर्यंत.
15 फूट.
ओके, ठीक आहे.
हां. आणि या संदर्भामध्ये आता यांना 5 वर्ष जातात आणि पेरू लागवडीचं एक डोक्यामध्ये असल्यामुळं पेरू हा 17 ते 18 महिन्यामध्ये आपण पीक त्याचं उत्पादन घेऊ शकतो.
हार्वेस्टिंगला येतो. हां, बरं.
हार्वेस्टिंगला येतो. तर त्यावेळेस ही आंबा मोठा होजेपर्यंत त्याचं उत्पन्न होण्याच्या अगोदर या पेरूपासून काही मिळतं का ती बघण्यासाठी म्हणून पेरू लागवड केलेली आहे.
आता पेरूची पण लागवड केलेली आहे.
ते 7 बाय 15 पडली.
आता हे 7 बाय 15 अंतर आहे पेरूचं.
हां.
ओके.
आंबा आणि पेरूमध्ये 8 फूट 7.5 फूट अंतर आहे. आणि मग आतमध्ये तण वगैरे जास्त होऊ लागल्यामुळं मशागत करावं तर लागणार आहे. त्याकरता मग 6 महिन्याची एक अर्जुन R002 ही एक तूर हिवाळी घेतलेली आहे. तर सध्या फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे, तुम्ही पाहताच.
हो, बघतोय फ्लॉवरिंगमध्ये आहे.
हां,
पण हिची लागवड कधी केली तुम्ही? आता हे किती दिवसात पीक आहे तूर आता हे?
हे 4 महिन्याचं आहे.
4 महिन्याचं.
हां, तर डिसेंबरमध्ये याची लागवड झालेली आहे.
बरं.
तर ही
याला आपल्याला थोडंसं हिवाळी म्हणता येईल का उन्हाळी तूर म्हणता येईल?
हिवाळी म्हणतात.
बरं. पण फ्लॉवरिंग बघून तर असं वाटतं की आपलं पावसाळ्यातल्यासारखंच बाहेर त्याला दिसत आहे.
नाही नाही, याच्या वैशिष्ट्य एक आहे की दोन फ्लॉवरिंगच्या गुच्छमधलं अंतर जे आहे ती एक इंच आहे आणि फ्लॉवरिंग लगेच त्याला गुच्छ म्हणजे गोणे यायला चालू होतात.
ओके.
हे पहा इथं या पद्धतीनं.
झाडाच्या वाढीबरोबरच. हां.
आणि उंची याची जास्तीत जास्त 3-3.5 फूट येते.
ओके.
हां,
तर तुम्हाला काय अपेक्षित आहे उत्पादन तुरीपासून आता हे? काय सांगितलं त्यांनी?
हे आता त्या कंपनीने सांगितलेलं 8 ते 9 क्विंटल प्रति एकर येते.
बर.
पण अपेक्षित आता माझी जवळपास 84 लाईन आहे ती.
हो.
तर याच्यापासून एक 2 ते 3 क्विंटल उत्पन्न यावं ही अपेक्षा आहे. आणि त्यांचं अंतर आहे ते दोन ओळीमधलं 3 फुटा, 3 ते 4 फूट ठेवा म्हणतात. तर याच्यामध्ये ऑलरेडी 8 फुटाचं, 7 फुटाचं अंतर पडलं आहे.
हो.
आणि मध्ये आंबा आहे आणि मध्ये पेरू पण आहे.
बरोबर आहे. तर आंब्याच्या कलमबद्दल आपण थोडं बोलायचं राहिलो तर काय?
आंब्याची कलम जी आहे ती त्यांनी इनसेतू पद्धत, त्या पद्धतीने लागवड करायचं ठरवलं. त्यांनी हां, मग 4 फुटाचे सध्या नांगरटी वगैरे सरळ करून घ्यायची, चर पाडायचे नाहीत, काहीच नाही.
सविस्तर आमच्या शेतकऱ्यासाठी सांगा एकदा.
आणि सगळं रोटेटर वगैरे झाल्यानंतर प्लेन रान झालं की त्यांनी येऊन मार्कआउट देतात आणि 4 फुटावरती 6 ते 8 कोया टाकतात.
बर.
आणि ही लाईन जी आहे, 4 फुटाचं अंतर जे आंब्यामध्ये आहे ती दक्षिण उत्तर ठेवलं जातं आणि पूर्व पश्चिम आहे ती 15 फूट दोन लाईनमधलं अंतर.
ओके. बर.
याचं कारण आहे की पूर्वेकडून सूर्यप्रकाश दुपारपर्यंत मिळतो आणि दुपारच्या नंतर पश्चिमेकडल्या बाजूला.
आणि पश्चिमेकडला दोन्ही साईडचा सूर्यप्रकाश भरपूर मिळतो.
जर आपण पूर्व पश्चिम लाईन केली तर त्या 4 फुटाचे अंतर आहे ते ऊन पडतं त्यावेळेस पुन्हा मोहर येण्यासाठी कोणत्याला येतं तर कोणत्याला येत नाही सावली पडल्यामुळं.
Okay okay.
त्याच्यामुळे ही पद्धत अवलंबली आणि 6 कोया वापल्यानंतर त्याच्यातल्या 2 सशक्त काड्या एकत्र करून त्याच्यावरती एकच कलम केले जाते, ज्याच्यामुळे की त्या झाडाला एकतर मजबूती येते आणि अन्नद्रव्य घेण्याची क्षमता पण वाढते.
ओके. वाढते. ओके. जसं की आता आपण इथं बघू शकतो, हे तुम्ही इथं शेतातच केलेला प्रयोग आहे.
हां, हा एक स्टंप, हे 8 होत्या, बाकीच्या काढून टाकलेले.
या सगळ्या किती 8 कोळी होत्या? ओके. जे स्ट्रॉंग आहे त्या स्टंप बरोबर इथं क्रॉसिंग करून असं बनवलं त्याला.
स्ट्रॉंग आहे. हां,
ठीक आहे. ओके. छान आहे, छान आहे सर. ओके, धन्यवाद सर.
ओके.